नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. कालचक्र फिरत असतं आणि ते फिरतं तेव्हा राजाचा रंक आणि रंकाचा राव कसा होतो हे जगाला कळत देखील नाही. पण हा इतिहास आहे आणि इतिहासाची पुनरावृत्ती पुन्हा पुन्हा होत असते. त्याचे तपशील बदलत असतील पण सूत्र मात्र हेच असतं की कालचा राजा हा आजचा रंक आणि आजचा रंक हा उद्याचा राव असतो. अमेरिकेचीच गोष्ट घ्या मित्र, मांस इपेला पोचलेला होता. इपेला म्हणजे मला आठवत आहे, मी तर तेव्हा अतिशय लहान होते. आणि एक भारताकडे पैसा तर नव्हताच, अन्नधान्याची सुद्धा टंचाई होती. त्याच्यामध्ये आणखी दुष्काळ पडली देशामध्ये. त्या दुष्काळानंतर तर अशी परिस्थिती आली की जगातून अन्नधान्य मागवायला लागत होते. आणि मग कुठून मागवायचं अन्न, पैसाही नव्हता. जिथून कुठून स्वस्त मिळू शकेल तिथून अन्न उचलायचं. अमेरिकेने तेव्हा फार मोठे उपकार केले भारतावर. त्यांच्याकडे पी एल फोर एटी नावाची स्कीम होती. त्या योजनेअंतर्गत अमेरिका भारताला तेव्हा गहू पाठवायची. आणि हा गहू जो आहे ना तो बंदरामध्ये येऊन उभा राहिला, त्याला म्हणायचे शिप टू माउथ. म्हणजे ते जहाज कधी एकदा बंदरात पोचतंय, तिथून गहू उतरवतोय आणि जनतेपर्यंत पोचवतोय, याची जी सगळी लगबग घाई सरकारला करावी लागत होती. कारण हातामध्ये कोटाच नव्हता, हातामध्ये धान्याचा साठा म्हणतो तसा साठा बिलकुल नव्हता भारताकडे. तेव्हा शिप टू माउथ अशी अवस्था भारताची होती. हा काळ होता. त्याच्यानंतर मग केंद्र सरकारने तेव्हाच्या हरित क्रांतीची योजना आणली, ते आठवत असेल सगळ्यांना. आणि हरित क्रांती राबवल्यानंतर मग भारत अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला. आज जे मोदीजी म्हणतात ना आत्मनिर्भर भारत, त्याची सुरुवात अन्नधान्यापासून झालेली आहे. आणि ते अन्नधान्य जेव्हा देशामध्ये पिकू शकत नव्हतं त्यावेळेला ह्या अमेरिकेकडून पी एल फोर एटी नावाच्या स्कीम खाली आम्हाला गहू पाठवला जात होता. तो गहू कसा होता? तो गहू रेशनवरती दिला जात होता. त्याला सामान्यतः सगळी सामान्यतः जनता त्याला लाल गहू म्हणायची, कारण तो दिसायला लाल असायचा. त्याच्यामध्ये तुम्ही पाच किलो गहू जर का दिला तर त्याच्यात अर्धा एक किलो तर त्याच्यामध्ये कचराच निघायचा, कचराच निघत होता. तो कचरा काढून टाकायचा, उरलेला गहू घ्यायचा, दळून आणायचा आणि खाण्यासाठी वापरायचा. अशी अवस्था होती.
कारण लोकांच्या पोटात भूक होती आणि दुसरं अन्न अवेलेबल नव्हतं. हा जो गहू होता ना अमेरिकेकडून येणारा, त्याच्यात कचरपट्टी सगळं होतं. का होतं? कारण तो गहू तिकडे जनावरांना खायला घातला. तेव्हा ह्या अमेरिकेला माज एवढा होता की इथे माणसं उपाशी मरत होती. तेव्हा माणसं उपाशी मरण मरण थांबवावं, त्यांची उपासमार थांबवावी म्हणून जे अन्न पाठवायचं ते माणसाच्या लायकीचं नव्हतं पाठवलेलं, ते गुरांना खायला घालायच्या लायकीचं अन्न कोणासाठी पाठवत होते? भारतीयांसाठी पाठवत होते. ही आहे अवस्था. हा काळ होता, इंदिराजी तेव्हा पंतप्रधान नुकत्याच झालेल्या होत्या, साधारण त्या दरम्यानचा हा काळ आहे. दोन युद्ध होऊन गेली होती, पासष्टचं युद्ध, पासष्टचं युद्ध, त्या युद्धाचा खर्च डोक्यावर चढलेला होता, पेट्रोल हातातून निसटलेलं होतं, ते दर वाढ जी होती ती दरवाढ परवडेनाशी होती. त्यात इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या, त्यांचे जे सल्लागार होते, आर्थिक सल्लागार, त्यांनी सांगितलं होतं रुपयाचं अवमूल्यन करा. त्यामुळे रुपयाचं अवमूल्यन केलं गेलेलं होतं. या सगळ्याचे जे कॅस्केडिंग इफेक्ट्स एकत्रित होऊन बंडल झालेले जे परिणाम होते सगळे, ते परिणाम जनता भोगत होती आणि ती भोगत होती. त्याचं हे लाल गहू हे एक मोठं सिम्बॉल आहे, एक मोठं सिम्बॉल आहे की हा देश कुठून कुठे आला हे आजच्या पिढीला माहिती नाही. कुठून कुठे आला तुम्हाला आठवणार नाही. आज या सगळ्याची आठवण का आली? आज या सगळ्याची आठवण आली कारण आपले मंत्री पियुष गोयल हे अमेरिकेत गेलेले आहेत आणि असं म्हणतात की अमेरिकेला आता ट्रेड डील करायची इच्छा झालेली आहे, रावांना इच्छा झालेली आहे ट्रेड डील करायची आणि म्हणून त्यांनी भारताला बोलवून घेतलेलं आहे. इथे आले चार पाच वेळा त्यांची माणसं, मग त्यानंतर जे काय अंडरस्टँडिंग झालं त्याच्या बेसिसवरती पियुष गोयल आज अमेरिकेमध्ये पोहोचले. कुठेतरी ट्रम्प यांची जी मजबुरी आहे ती मजबुरी लक्षात घेतली भारत सरकारने की बाबा त्यांचेही शेतकरी आहेत आणि इतकं प्रचंड उत्पादन तिकडे झालेलं आहे आणि ते कोणी घ्यायला तयार नाहीये आज, कोणी घ्यायला तयार नाही. चीनने नकार दिलाय, ब्राझील नकार दिलाय, कॅनडाने नकार दिलेला आहे. ब्राझीलने थेट त्यांचा जो माल आहे तो सर्वत्र पाठवलाय मका, त्यामुळे ह्यांचा मका आता कोणी घेत नाही, तेव्हा तो निदान भारताने घ्या. तर ते त्यांचे जे कोण लुटनिक का कोण ते आणि नवारो संतापाने म्हणाले की काय भारत हा देश आहे का काय, एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे तुमच्याकडे, you are not buying a bushel of corn from us.
एक बुशेल म्हणजे काहीतरी असेल वीस पंचवीस किलो. तुम्ही आमच्याकडून एवढे सुद्धा कॉर्न घेत नाही, याला काही लॉजिकल एक्सप्लेनेशन आहे का? पण ह्या माणसाला हे कळत नाही की तुम्ही मका पिकवता कसा बाबा, तो पिकवण्यासाठी तुम्ही काय घालता त्याच्यामध्ये? तुम्ही ते जी एम याला जेनेटिकली मॉडिफाईड फूड जर का तुम्ही तयार करत असाल, त्याच्यामध्ये जनुकीय बदल करत असाल, तर ते नकोच भारताला. आणि त्याला पोषक तत्व त्याच्यामध्ये यावी म्हणून तुम्ही जी गोष्टी घालता त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये जनावरांचे अवशेष त्याच्यामध्ये वापरले जातात आणि असं अन्न भारतीय खात नाहीत. हे काही त्या मगदाड मेंदूमध्ये जायला तयार नाही आणि म्हणून ते हात पिरगळतात, नाही तुम्ही घ्याच, नाही तुम्ही घ्याच. भारतीय मका खात नाहीत अहो, सांगितलं तर ऐकत नाहीत. भारतामध्ये पुष्कळ मका तयार होतो, आमची गरज भागून आम्ही उलटा तो एक्सपोर्ट करतो. ते तुम्ही एक्सपोर्ट करा नाही तर काही करा, आमचा मका तुम्ही घ्याच. ठीक आहे, मोदीजी म्हणाले थोडा मका घ्या त्यांचा, करणार काय त्या मक्याचं हा प्रश्न आहे. कारण इथे कोणी खाणार नाही, इथे तुम्ही पशुखाद्य म्हणून सुद्धा वापरू शकत नाही. त्या कोंबड्यांना खायला घाला, कोंबडी खाल तुम्ही ती तसली, तुम्ही नाही खाणार, मग कोणाला खायला घालायचं? गायींना, बैलाला खायला घालू शकत नाही तुम्ही, बकऱ्यांना खायला घालू शकत नाही. सरते शेवटी एकाने शक्कल काढली की आता ते मका आणा आणि त्याचं रूपांतर इथेनॉल मध्ये करू. मग ते इथेनॉल जाळून टाकायला भारत मोकळा झाला. तेव्हा आता अमेरिकेकडून मका, चांगला मका येणार आहे, जो तिकडची माणसं तर खातात, आपण खात नाही, आपली कारणं वेगळी आहेत, आपल्या काही श्रद्धा आहेत आणि त्यानुसार आपण जातो. पण अमेरिकेकडचा आता ते तयार आहेत बरं का, म्हणजे पीएल फोर एटी मध्ये तुम्हाला चांगला गहू पाठवायला तयार नव्हते ते, लक्षात घ्या. तेव्हा ते गुरांना खायला घालायचे, तो गहू आमच्याला पाठवला. आता ते चांगला गहू मका घ्या हो, घ्या हो, घ्या हो म्हणून विनवण्या करायला पाळी आली. आणि भारताची परिस्थिती काय झाली, भारत म्हणतो हे आम्ही खाणार पण नाही, शी, हे कोण खाणार, त्याचा आम्ही इथेनॉल बनवतो आणि इथेनॉल म्हणून त्याचा वापर करतो. अमेरिकेला त्यांची जागा दाखवून दिलेली आहे, चांगली जागा दाखवली आहे. तो जो पीएल फोर एटीचा माल माज होता ना तुम्हाला लाल गव्हाचा, तो कसा उतरवलाय बघा. नियती असे फासे टाकत असते, लक्षात घ्या. आज त्या तुमचा शेतकरी हवालदिल आहे म्हणून आमचे हात पिरगळताय, तेव्हा आमचा शेतकरी नाही, आमची अख्खी लोकसंख्या हवालदिल होती. आम्हाला जे पदरात पडलं ते आम्ही घेतलं, त्याची तक्रार केली नाही. तुम्ही आज कुरकुर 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 करताय आणि हात पिरगळत बसलाय अख्ख्या देशात.
असो, त्यांची लायकी त्यांना. जर पियुष गोयल यांनी स्वाक्षरी केली आणि मका घ्यायचं जर का ठरवलं असेल तर त्याचा हा वापर आहे. आणि मग त्याचं ट्रॅकिंग करावं लागेल, कारण वाटेल तो मका तो कुठेही गेला बाजारामध्ये, कारण सगळे टपून बसलेले आहेत आमचे डापू डावे पुरोगामी टपून बसले. अमेरिकेकडून ही बॅच आली आणि ती बाजारात उतरवलेली आहे, लोकांनी मका खाल्लेला आहे, म्हणून बोंब करायला मोदींच्या विरोधामध्ये हेच पुढे असतील. तेव्हा त्याचं ट्रॅकिंग होईल, ते तो मका स्वतंत्रपणे वेगळ्या ठिकाणी साठवला जाईल आणि तो इथेनॉलसाठी वापरला जाईल. ही सगळी प्रक्रिया जेव्हा सुटसुटीत तयार होईल त्यानंतर भारत घ्यायला तयार होईल. फायनल बातमी आलेली नाहीये, परंतु चुटपुट त्या ज्या बातम्या आहेत त्यानुसार शेवटी तुम्हाला डील करायचं तर कुठेतरी तडजोड करायची. चार गोष्टी त्यांनी सोडायच्या, चार आपण सोडायच्या, हे गृहीत धरायचं आणि त्याच्यामधून सुद्धा अमेरिकेला ढेंगा दाखव, तुमचा मका आम्ही तोंडात पण घालत नाही. हा सदुसष्ट सालचा भारत नाही, हा दोन हजार पंचवीस सालचा भारत आहे. त्यातला फरक तुम्हाला कळत नसेल तर तुमचं तुम्हाला लखला. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.